साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यावरील कर्जाची रक्कम कपात अथवा वर्ग करू नये अशा सूचना साखर संचालक यशवंत गिरी यांनी शासन निर्देशांवये सर्व साखर कारखान्यांना दिल्या आहेत तसेच साखर आयुक्तालयाऐवजी तेथील कोर शिलेवर आम्ही आता ऊस आयुक्तालय असे नामकरण करण्यात यशस्वी झाल्याने आमचे आंदोलन यशस्वी झाले आहे अशी माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांनी दिली ऊसाला प्रति साडेसात हजार रुपये दर द्यावा साखर आयुक्तालयाच्या पहिल्या मजल्यावर असलेली साखर महासंघाची कार्यालय हटवावीत आणि साखर आयुक्तालयाऐवजी ऊस आयुक्तालय नाव करण्यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी संघटनेने पाटील यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी साखर आयुक्तालयावर दिवसभर आंदोलन केले सायंकाळी पाचच्या सुमारास साखर आयुक्तालय कोनशिलेवर ऊस आयुक्त कार्यालय असे बॅनरद्वारे नामकरण करण्यावरून शेतकरी आणि पोलिसात झटापट झाली पोलिसांची जादा कुमकही मागवण्यात आली होती मात्र वादानंतर शांततामय मार्गाने बॅनर लावण्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आणि अखेर फलक लावताच आनंदोत्सव साजरा शेतकऱ्यांचे नेते शरद जोशी यांच्या बारा डिसेंबरच्या स्मृती दिनानिमित्त साखर आयुक्त कार्यालयाचे नाव बदलून ऊस आयुक्तालय करण्याची मागणी पाटील यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह संबंधित मंत्र्यांकडे यापूर्वीच केली होती अन्यथा आम्हीच ते नाव बदलू अशी भूमिका घेऊन आंदोलन केले यावेळी पाटील यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते